रुद्र नाव.
किती महिन्यात झालं
बघा का पोरगीनं बापाचं नाक
झालं दहा महिन्याच.
मग दहा महिने मला सांगितलं नाही काय नाही काय नाही हा
कापलं. कॉलेज जाताना.
म्हणलं एखाद दिवशी स्वतःच भेटून यावा.
कसं झालं आम्ही येणार होतो मग भेटायला बरं का मामा पण म्हणलं तुमचा राग शांत झालाय नाही झालाय म्हणलं मग कसं यावं मग आता
हा अहो राग कसला हा शेवटी पोटची पोरगी आहे माझी निघून गेल्यावर वाईट वाटणार नाही का आता हे पोरग तुमचं दहा मिनिटं तुमच्या डोळ्याआड जाऊ द्या बरं कसं होईल तुम्हाला अहो त्याच्यामुळं मी बोललो राग बीग सगळं सोडून द्यायचो हो.
नाही. बरोबर आहे बाबा पण
पण काय पण
आता आलोत ना जाऊ द्या ना आता.
अगं मला तर पहिल्या भेटीत माहिती सुद्धा नव्हतं आमचं पाहुणं एवढं समजूतदार आहे म्हणून अगं निदान त्यांच्यामुळे तर आली तो आमच्या दारात नाही तर आली तरी असती का कवा तुझा तर काय भरोसाच नाही मला
जाऊ दे का आता मामा ह्याला थोड्यासाठी हे करत आता झाला आता संपला आता विसरून जा की आता
अगं द- दहा महिने झालं ह्यांनी सांगितलं तरी का मला आजोबा झाल्याचं जाऊ द्या अहो, तुम्हाला नाही कळायचं केवढं मोठं सुख असतंय आजोबा होय ती खुशाल माझ्यापासून लपून ठेवलं
आता आहे की आता तुमच्या पैसेच आणलं की आता
पण आता आलोय तर मी लगेच सोडायचो नाही माझी पोरगी इथं आठवडाभर राहू द्या आता चांगली हा
चालेल ठीक आहे ठीक आहे मी मी थांबतो वाटलंच तर
अहो तुम्ही पण थांबा हा आणि हे बारक्या तू थांबणार का होय रे
थांब तेच म्हणलं ना अय आजोबाच्या डेरी बसायचं आणि सांगतोय उठायचं नाही हा
त्याला इथंच ठेवून द्या. हम्म. आता आजोबापाशीच राहणार आहे तो.
हा
पण काही म्हणा बरं का दिसायला माझ्यागतच दिसतंय
आजेवाच मोरडा बाया.
हा.
बरं झालं.
अहो, बरं जाऊ द्या चला अहो ते पोरग आले.
जाय ना जा.